मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. तर बघा, आपण थांबलो बघा कसल्या लोकेशन, सगळा बघूक मिळतला कशाक थांबला, काय करता होता. तर आज आपण नवरात्रीमधल्या तिसऱ्या आणि चौथ्या देवीच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तुमका आता ह्या ह्याच्यामध्ये पूर्ण ह्याच्यामध्ये तुमका पूर्णपणे आम्ही 9 देवींचं दर्शन घडवतलो. तर चला आमच्यावर तुम्ही थंबनेल का बघितलाच, त्याच दोन देवींचं दर्शन तुमका या व्हिडिओमध्ये मिळतला. बऱ्याच जणांनी बघितलं पण नसतील. आणि आपलं उद्देश हा देवगडमधले जे 9 देवी आहेत त्या देवींचा तुमका या नवरात्रीमध्ये पूर्णपणे दर्शन घडवायचा. तर चला, मी आणि श्रावणी निघालो दर्शनासाठी आणि तुम्ही पण आमच्यावर यावा आणि आईंचा आशीर्वाद घ्यावा. अगदी फोटोमध्ये बघून सुद्धा तुम्ही जर ते मनापासून जर आईच्या चरणी प्रार्थना केलात ना तर ती आईपर्यंत पोचतली. तर चला माझ्याबरोबर, आपण जय ड्रोन शूट करता येतं ड्रोन शूट करू, जय काय व्यवस्थित फुटेज घेता येतील ते फुटेज घेऊ आणि असा करून आपण आता आपल्या जर्नीक सुरुवात करूया. सिनेमॅटिक तुम्ही बघितलंच, आपण खय होता समजला. आपण आता तारा मुंबरी मीठ मुंबरी जो ब्रिज जो क्रॉस करून इलेला असा आणि हय गाडी लावला मस्तपैकी. गाडी कशाक लावला तर तुमका आतमध्ये दाखवतोय. आणि बघा गाडी दिसता भारी आहे ना, एक नंबर ना चिकनी. तर हे बघा मॅडम बसलेत मांडी बिंडी घालून मस्तपैकी. आता आत इले नसते तर माझ्या वाटणीचा वडापाव मिळालोच नसतो, गेलो असतो याच्या पोट्यात.
नाहीच नाहीच मिळालं.
तर मस्तपैकी वडापाववर ताव मारता. माझ्या वाटणीचं आधी खाऊन घेतो. खया ठेवलं दे.
मस्तपैकी थांबा.
सजूनच होत नाही या वडापावा का. माका दे, तोंडाक पाणी सुटाक लागला. त्यातलो कट करून घेशील.
नाही, मिरची घेवा.
नको. तर मित्रांनो हे बघा, सकाळी सकाळी आता आम्ही निघालो ना दर्शनासाठी. तुम्ही तर थंबनेल बघितलाच. आता आपण जात आहोत नवरात्रीमधल्या तिसऱ्या आणि चौथ्या देवीच्या दर्शनासाठी. तर आता हे बघा वडापाव घेतला सकाळी आणि हे मॅडम बघा मांडी मिंडी घालून मस्तपैकी. आणि आम्ही खंय थांबलो बघा, नजारे बघत बघत वडापाव खातला. एक नंबर. कॉलेजचा प्रेम आता घ्या ना वडापाव.
कॉलेज ना
गजब बेइज्जती है.
मस्त. तू तर व्हेजिटेरियनच ना, तुझा वडापावावर किती प्रेम असा?
तुमच्यापेक्षा जास्त.
बघलास?
व्हेजिटेरियन माणसाक विचारलेलास ना तर वडापाव प्रेम सांगित कोण नवऱ्यापेक्षा जास्त वडापाववर प्रेम.
ऐकलास ना? चला मी पण खातोय मग याच्या प्रेमाक. पैकी आता वडापाव बिडापाव खाऊन आम्ही निघालेलो असाव आणि आता हे आम्ही सुरूमध्ये एंटर होतो आणि अजून ना ऊन व्यवस्थित पडला नाही, थोडा मळप सारख्याचा. तर हे तर तुमका माहितीच आहे, कारण ह्या रस्त्याचं काम अजूनही झालेलं नाही आहे. आणि बऱ्याच जणांनी आपल्या कमेंटमध्ये एक शॉर्ट केलेलं होतं, त्या कमेंटमध्ये रिप्लाय पण दिला नाही, काहीतरी विषय हा जमनीचो. तर ह्यो झाल्यानंतर एकदम मस्त तुमका रस्तो होतो लोकांना डायरेक्ट देवगड मार्गे जे कुणकेश्वर का मिठबाव का जातात ना त्यांच्यासाठी मस्त होत, कारण ह्यो मधलो जो पॅच आहे तोच फक्त जरा खराब राहिलेलो असा. तर तर मी तुमका काय सांगी होते, आता आपण काय जाता जोगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी. तर जोगेश्वरी देवीचं मंदिर बऱ्याच जणांना माहिती नसत, तर त्या मंदिर असा कुणकेश्वर, आपला कुणकेश्वर महादेवांचा मंदिर आहे ना, त्याच मंदिराच्या बाजूक त्या मंदिर आहे आणि आज आमच्यावर तुमचं पण दर्शन होतं थंय. तर चला जाऊया आपण जोगेश्वरी आईच्या दर्शनासाठी. पण मस्तपैकी दक्षिण काशी कुणकेश्वर क्षेत्री पोचला. अकडी येताच तर जरा हे टर्न जरा हे होत आणि हायना हॉर्न देवा, कारण खालना पण गाडी असतात, कारण पर्यटक जे येतात आपल्या देवगडमध्ये कुणकेश्वर का येतातच येतात, त्याच्यामुळे थोडं क्राऊड असता, त्याच्यामुळे जरा फक्त लक्ष ठेवा. आणि ह्यो टर्न मारताना जरा लांबडी गाडी असतात तर जरा बघून घेऊ. टाकूया पुढे,
ओटी घेतली असते.
हळद लावूया गाडी. मित्रांनो बघू शकता आम्ही कुणकेश्वर देवस्थानाच्या थंय पोचलेले असाव. गाडी हय पार्किंग का लावला, पार्किंग म्हणजे हय खाली लावला आणि पुढे तुमका पार्किंग वगैरे सगळं मिळतलं आणि मस्तपैकी अकडी तुमचा मन प्रसन्न होतला. जर तुम्ही पहिल्यांदा येतास किंवा किती वेळा यावा, ह्या बघून ना कधी मन भरत नाही, त्याच्यामुळे बघा मस्त वाटता. आता श्रावणीन ओटी वगैरे घेतलं ना, सगळा घेऊन इलेला ह्याच्यातनाच. तर आता जाऊया आपण जोगेश्वरी आईच्या दर्शनासाठी. मित्रांनो कलर असा ग्रे, तर आम्ही ग्रे घातला, श्रावणीन पण ग्रेच घातला ना.
तुम्ही म्हणशाल ब्लॅक साडी कशा घातल्या ना, ग्रे कलर आहे ना, त्याच्यामुळे ब्लॅक साडी घातलेली आहे.
मग त्याच्यात ग्रे कलर आहे,
आणि हे बघा ब्लाऊज पण ग्रेचा.
तुमका बरोबर मस्त असा आपा भव्य कुणकेश्वरचा मंदिर दिसता आणि त्याच मंदिराच्या समोर हय तुम्ही बसून समुद्राची मजा घेऊ शकता. हे बघा सगळे हे बेंचेस वगैरे ठेवलेले आहेत. ओम नमः शिवाय. तर जोगेश्वरी मंदिर आहे ना, तर ह्या बघा है ना आकडी ह्या साईड का इलास.
पाया पडून दाखवली.
तर महादेवांच्या चरणी श्रावणी नतमस्तक झालेला असा भव्य असा सुंदर असा आपला मंदिर हा कुणकेश्वरचा. साठी गेलास की हा जा लाल दगडामध्ये बांधलेला जा मंदिर आहे ना, आता जोगेश्वरी आईचा मंदिर असा. तर आता आपण घेऊया मस्तपैकी दर्शन. मंदिराचं काम बघू शकतास तुम्ही, एक एक रेखीव असा काम केलेला, प्रत्येक डिझाईन वगैरे. आणि लाल दगडामध्ये, पूर्णपणे लाल दगड. I think ना त्यावेळी माका माहिती होता, थिंक ह्याच्यात ना राजस्थान काय काही ना तो आणलेलो होतो ह्यो दगड. तर चला आईचा दर्शन घेऊ. श्रीदेवी जोगेश्वरी मंदिर आणि आई आतमध्ये विराजमान आहे बघा.
पहिल्यांदा दिला ना असा आतमध्ये.
होय.
इकडे घट बसवलेलो हा, म्हणजे आपल्याकडे घट बसवतो.
हे बघा. आपल्याकडे घट बसवतो तो आणि हा रुजवान.
रुजवान असा. आणि हे बघा, हे माळे बांधले जातात.
ते बघा त्या साईडला.
आज तिसरी माळा हे बघा. आणि ही आपली जोगेश्वरी देवी.
जोगेश्वरी आईचं दर्शन घेवा. आम्ही एवढी वर्षांना पहिल्यांदा आज इलाव, तर मस्त दर्शन झाला. आता दरवर्षी जेव.
हा.
मित्रांनो, आपल्या नवरात्रीमधली तिसऱ्या देवी आईचं आपला दर्शन झालेला असा मस्त असा सुंदर असा दर्शन झालेला आणि देवीचा रूप तुम्ही बघितलास, खूप छान असा रूप असा. तर चला हैना आता आपण जाता लाव काय माहिती डायरेक्ट गजबा देवी आईच्या तगडी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका ह्या दोन देवींचा पूर्ण दर्शन होतला, गजबा देवी आई आणि जोगेश्वरी आई. त्यापैकी जोगेश्वरी आईचा खूप सुंदर असा तुमका दर्शन झालेला असा. आणि वरती आईचो जो झेंडो हा तो फडाकता बघा. बघा मासेमारी चालू आहे बघा, बघू शकता तुम्ही. मागे जाळ टाकलं ना श्रावणी तिने, या बघ.
चल आता कशी वेळ काढतो.
दिसता जाळा तुका मागे?
पाऊस येता तुमचे.
पाऊस भरलो बघा. ओम नम शिवाय. मस्तपैकी दर्शन आणि मस्तपैकी फोटो वगैरे काढून आम्ही आहे ना निघालो. आणि जर आम्ही काढलेले फोटो तुमका बघूचे असतील तर shravanisanket याच नावान इंस्टाग्रामवर आपला पेज असा, तर तुमका फोटो वगैरे सगळे आधी येतले, व्हिडिओ थोडी नंतर येता काय गो. तर मस्तपैकी आईचं दर्शन घेऊन आता आम्ही चाललो गजबादेवी आईकडे दर्शनासाठी. हा पिशवी माझ्या खिशात हा. चला.
ह्या वर्षी आम्ही ठरवलाव की तुमका आपल्या देवगड तालुक्यातली बऱ्याच जणांना माहिती पण नसतील ही देवी असा, ही देवी हया. तर आज तुमच्यासाठी म्हणून आम्ही ह्या वर्षी पूर्णपणे नऊ देवींचा तुमका दर्शन घडवणार आहोत. आता मॅडम बसणार आहेत गाडी चालवायला.
तुमच्या निमित्तानं आमचं पण दर्शन होता काय हो?
हो, चला आता काय जाऊया.
कुणकेश्वर हा, आणि कुणकेश्वरचं वातावरण बघू शकतात. आणि आता सध्या समुद्र ना असो खवळलो हा, तर हे बघा पाणी एकदमच जवळ इला. एवढं पाणी नसता, जरा लांब असता, पण आता जरा जवळ इला पाणी हा. पावसाचं वातावरण असलं तरच एवढं जवळ असतं पाणी.
आता जाऊया काय?
काय जाऊया गजबा देवी.
गजबा देवी आहे इकडे, चला. हे बघा, आता आपण मिठबावीत पोचला आणि हाय ना कसा जावचा तो तुमका दाखवतोय. जर कोण नवीन असा ते व्हिडिओ बघता तर तुमका मी या व्हिडिओत दाखवतोय की कसा जावचा. आता हे बघा, हाय ना
सांग
वायर तिटनच बसत नव्हतो.
बिल्डर.
तर हे बघा, आता हाय ना पुढे गेलास ना की उजव्या साईडीक एक रस्तो जाता.
बिल्डरच होतो नको तू.
इंडिकेटर देऊया. इंडिकेटर दिलेलो त्याच्या आधी एक गतिरोधक लागतलो.
सांग, फोन करूया.
मिठबावीत पोचलो, मिठबावीत.
करता म्हणून सांगूया. ह्याच्याकडे प्रूफ होत.
तर हे बघा, जर लेफ्ट साईड का अकडी आहे ना तर रामेश्वर मंदिर आहे मिठबावचं आणि आपण आता राईट साईड घेऊन गजबादेवी आईकडे जाताला. हे बघा, गजबादेवी पर्यटन स्थळ मिठबावकडे असा लिहिलेला पण असात आहे. आणि ह्या रस्त्यानं आता आपण सरळ जाताला गजबादेवी आईच्या दर्शनासाठी. त्यांना तुमका दोन फाटे मिळतले, त्याच्यामुळे उजव्या साईडने चला, ह्यो रस्तो चांगलो अजून. होय होय, बघला. हे बघा, ह्या रस्त्यान तुम्ही जाऊ शकतास डायरेक्ट ते मंदिराकडे जातलो ह्यो रस्तो. त्या रस्त्यान पण जाऊ शकतास, पण तुमका सांगितल्याप्रमाणे रस्तो थोडो अरुंद हा.
आणि तो रस्तो एका जाता ना तांबर्डेला.
तांबरडेका जाता. तर ह्यो रस्तो आता काय माहित आहे यांचा, आता MTDCच म्हणतात ना?
MIDC.
MIDC, MIDCच्या तकडी जाऊन थंयना मग पुढे मंदिराकडे जातलो. हे बघ कोण आहे उभे होत.
की MTDC आता ती बघूया सर, वाचूया नक्की काय म्हणतात.
माहिती. MIDC की MTDC.
हे लाईटी असतात का काय माहिती रात्रीचे, की मग ह्यो प्रोजेक्ट बंदच हा.
ह्या बंदच हा, राहूचे जे ह्या ना आता बंदच हा.
मग कशा बांधून ठेवलं एवढं खर्च?
ह्या हैसूला MTDC होता, पण ह्या बंदच असा ऐकलात कधीपासून, आता चालूच झाला नाही. कशाक काय तो काय आमका विषय माहीत नाही. आणि हाय ना आता हे उतार असतलो, जरासो असतलो, हे उतरान गेलास की तुम्ही डायरेक्ट मंदिराच्या थंय पोचतलास. असतास ना तर ह्या रस्त्यानच येणार होतास अकडनं. बघा, आणि आम्ही आपण पण येऊन आता त्याच रस्त्याक मिळतला.
आम्ही गाव फिरायला चांगलोच.
गाव
आणि आमका गाव फिरून आणला.
नाही नाही, रस्तो अरुंद आणि ते एसटी बिष्टी इली ना तर वांदे होतात.
मग अजून हे रस्ता अरुंद नव्हतो.
हो, आता मोठं नव्हतो शामडे.
तुम्ही लय
होय.
काय सांगणार आणि काय बोलणार.
बघा, इथे आता आपण पोचलेलो आहोत. गाडी लावूया तिकडे आणि समोर दिसतंय ते आपल्या आईचं मंदिर. आणि हो, याचे शूटिंग झालेले होते. खेचे गो?
आणलाव.
खेचे गो ते शूटिंग खायची ती गाव गाता का झाली ना. तर चला, आईचं दर्शन घेऊया. हे बघा मित्रांनो, आता माका याच्यानंतर व्हॉइस ओव्हर करूचा लागतलो, कारण मागे गाणं चालू हा आणि श्रावणी आता ओटी काढता. पाणी बघ किती आहे श्रावणी वाढलेला.
उभा शॉट घेतला.
तर बघू शकता, श्रावणीनं आईची ओटी भरून घेतला आणि आजचा रंग आहे ग्रे. तर आईची पण साडी तुम्ही बघू शकता, ग्रे साडीमध्ये आई किती छान अशी उठून दिसते ती. जर याला कॉपीराईट बसला तर मी हे व्हॉइस ओव्हर करेन.
ग्रामदेवता गजबा माते तुझ्या संकेत सत्यवान होईल. ह्या लेकरू सहकुटुंब सहपरिवार पाय तुझ्या भेटी गेला भेटी घेऊन देणे आज जी काय तुझी आठवण म्हणून जी काय रखवालीची ओटी भरली ती ओटी आज पावन करून दे. तसाच त्या लेकराच्या कुटुंबात जरी काय क्लेश पीडा काय विघ्न असत ते ह्यावे तुझ्या पाया बुडी घालून आज त्या लेकराच्या कुटुंबात सुख शांती पाय उभी कर. त्याचप्रमाणे लेकराचो असलो घरचो कुळाचार वशे पिकांमध्ये महागोष्टी भवानी आज त्या लेकराच्या कुटुंबाकडे उभी करून त्या लेकरांचा मतला का मतल शब्द मार्गी लावले. त्याचप्रमाणे लेकरांचा कुटुंब ज्या ठिकाणी वास्तव्य जा काय पोटा पाण्यासाठी जो काय नोकरी धंदो व्यवसाय करता त्या नोकरी धंदा व्यवसाय जरी
देवी आईची जी ही होती ती श्रावणीसाठी दिल्याने त्यांनी. आणि आज तिसरी माळ आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते वरती बघू शकतास की तीन माळा. मगाशी तुमका जोगेश्वरी मंदिरात पण श्रावणीन दाखवलेलं आहे. तर हे का काय ही वेणी, आईची वेणी श्रावणीक मिळालेली असा आशीर्वादच असता तो आईचो. आणि तुम्ही बघू शकता आई हा. आणि अशा वेळी ना आपल्याकडे ना रुजवान घातला जातात. तर ह्या साईड काय बघा, इकडे रुजवान घातलेला तर आपण तुम्ही बघू शकतास. हे बघा, आणि बाहेर झालो पाऊस चालू. आता ह्यो जो वरचो ढग असा ना तो पडताय बघा. ह्याच्या बरोबर तुमचं आणि एक देवीचं दर्शन होतला. तर हय बाजूकच ही बघा श्री दांडगा देवी, श्री भवानी देवी मंदिर असा. जय भवानी. मस्तपैकी आपल्या गजबादेवी आईचा दर्शन झालेला आणि आमच्याबरोबर तुम्ही पण दर्शन घेतलास, कसा वाटला तर या कमेंटमध्ये ना नक्की ह्या करा, कारण ह्या सगळी ट्रिप जी असा ही तुमच्यासाठी चाललेली असा. तुमचा जास्तीत जास्त दर्शन हो गया. या नवरात्रीमध्ये 9 देवींचं दर्शन, 9 पेक्षा जास्तच होत पण 9 देवींचं दर्शन तरी आम्ही देणार. आता ह इलाव जागेवर तर तुम्ही बघितलास गजबादेवी आई बरोबरच भवानी आईचा पण दर्शन झाला. आमच्या ह्याच्यात पण नव्हता, आम्ही कधी बघितला पण नव्हता, पण त्या देवीन दाखवून दिल्यान की हय पण भवानी आईचं दर्शन मस्तपैकी झालेलं असा. तर चला आम्ही आता हायना निघताव आणि ह्याच्या पुढचे जे 2 देवी आहेत ते व्हिडिओ तुमका ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, नाही तर उगाच तरी कसो व्हिडिओ वाढत जातलो, त्याच्या 2 देवींचं दर्शन तुम्ही पुढच्या ह्याच्यात घ्या. तोपर्यंत ह्यो व्हिडिओ कसं वाटलं ह्या नक्की सांगा. आम्ही ड्रोन उडवणार होतो तुमच्यासाठी, पण पाऊस पडता त्याच्यामुळे ड्रोन उडू शकत नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सद्गुरू.
जय सद्गुरू.